इथं एकदम स्लोली परानी आम्ही खेकडे पकडणार आहोत. सुनसान जागा, खेकडे महागात पडायचे.
हे तिथे गेला तो, तिथे गेला.
ते बघ गावला वाटतं. खेकडे बघा भेटले खेकडे.
हे बघा खेकडे बघा, हे बघा. जय महाराष्ट्र गाईस.
जय महाराष्ट्र.
बघा आम्ही खेकडे पकडायला, खेकडे पकडायला काय दिसत नाही पण अंधार आहे खूप.
खेकडे जरा मोठी बॅटरी पकडणार आहे.
बॅटरी चालू केली आहे आम्ही. बॅटरी थोडासा दिसत चेहरा दिसतो का? निखिलचा चेहरा दिसतो का?
माझा चेहरा दिसतोय ना?
हा बघा दिसत ना?
माझ्या एवढा फोकस मार नको रे.
तो बघा, तो बघा, तो बघा, हा बघा भाऊ, हा बघा, हा बघा,
खेकडे कसं चेक करतोय बघा. खेकडे खेकडे चेक करतोय. कसा गपचूप चालतोय, गपचूप गपचूप एकदम पाय एकदम स्लोली स्लोली टाकत एकदम.
हे बघा आम्ही,
ये माझ्या पाटणे ये तू, मोबाईल पाडशील फक्त लक्ष ठेव.
हे बघा, चला दाखव. नाही नाही मोबाईल नाही पडणार.
इथं एकदम स्लोली परानी आम्ही खेकडे पकडणार आहोत. बाहेर आले की कचकन पकडायचा त्याला लगेच.
दाखवतो तुम्हाला पकडलेली. अजून काय भेटलाय नाही.
तुम्ही फक्त काय अजून अजून भेटला नाही पण भेटल.
वैभव शोधतोय पिशवी घेऊन.
हा बघा, दाखव रे ती पिशवी बघा, ती पिशवी बघा अजून खाली आहे. एक खेकडा भेटला नाही, नुसता पळतोय.
हा काय आलंय? दाखव थोबडा, दाखव तुझा थोबडा दाखव तुझा.
आम्ही लांब लांब आहे पण आम्ही आवाजाने पळणार नाहीत रे. माझा एवढा सुरीला आवाज काय पळतील काय रे येड्या, लगेच बाहेर येतील बा आता.
छे, गप्प राहायला लागतं म्हणून जरा शांत राहतोय.
हो बोलत नाही जास्त मी, खेकडे पळतात ना म्हणून.
तुम्हाला दाखवतो. मोबाईल पडला तर वैभवचा जीव जायला अर्धा.
तुझा जीव घेईल. जीव घेणार नाही पण द्यायला लावेल. पैसे मागेल लगेच, बाबा पैसे दे आत्ताच्या आत्ता. तिथे खेकडे सोडून तो डायरेक्ट म्हणत चल घरात.
नाही त्याचा भाव दिलदार आहे रे. हे बघा चिखलातून जायला लागतं. हे बघा चिखल बघा किती खाली आहे.
खेकडे काय बाहेर येत नाही. आपण त्याच्या पाठी राहू स्लोली स्लोली, नाही तर ओरडतोय.
खेकडा नाही भेटला तर मग वैभवला खेकडा बनवू आपण.
मग भावाचा खेकडा, भावाचा खेकडा न्यायचा घरात.
बघा पूर्ण जंगलच आहे इकडे. बघा जंगल पूर्ण बघा या साईडला फुल जंगल आहे.
एकदम सुनसान जागा आहे.
हो का,
आम्हाला जरा वेगळंच वाटतंय येताना. भालेकरला काय रात्रीची झोप लागणार नाही अशा ठिकाणी आलाय. खेकडे महागात पडायचे.
हो बघा जंगल आणि हे पाणी.
सापाची काती दिसली काय?
बघू दे.
सापाची मेन पडली बघ, छोटीशी
हे बघा सापाची, सापाची स्केल बघा, कातडी.
मेन आहे मेन. त्यानं सोडून गेलाय खारेकत जशी मेन सापाची मेन कातडी एकच दोन्ही एकच झालं रे.
मेन आहे का? नाही मेन आहे नाही, मेन केवढी आहे रे.
मेला.
डबल डबल काय सांगतोस तू?
इथे साप असू शकतो मग.
मग म्हणून बोललो पाय नीट टाक, साप चावला तर इथनं उचलून नेणार नाही मी तुला. त्या ठिकाणी आलेलो आहे, तिथं काय भेटलं नाही.
लोकेशन दुसरं आहे ना आपलं,
वायर
तिथे काय भेटलं नाही आम्हाला. आता इकडे आलोय, आता इकडे बघूया भेटतं काय.
हा बघा वैभव खेकडे शोधताना झऱ्यामध्ये
मी पण जाऊ का शोधायला?
जातोयस तू? जा ना, चालता हो.
मला येतात खेकडे पकडता, प्रॅक्टिस आहे दहा वर्षाची.
मग मी कुठं नाही बोलतोय, जा मग पकड की. कुठल्या छोटे पकडता ना.
नाही खेकडे.
तो बघ गावला वाटतं. नाही गावला गावला गावला, ए गावला गावला गावला, एक खेकडा गावला बघा.
हां भाऊ खुश झाला, कधी खाल्ला नाही ना खेकडे.
ए गावला, एक खावला खेकडा गावला.
बघा हे बघा खेकडे बघा दोन.
खेकडी पण दोघं मस्ती करतायत. तो मोठा त्याला मारायला,
तो बघा खाली आहे, हे बघा दिसतोय काय?
एक छोटा आणि एक मोठा, बडा मिया छोटा मिया.
थांब ना थांब ना थांब ना थांब ना, अजून भेटतील काय आता काय माहिती भेटतील की नाही. पाऊस पण नाही ना पडला एवढा की खेकडे असे बाहेर येतील फटाफट फटाफट. पाऊस पडला की खेकडे लगेच बाहेर येतात हो ना.
मोठी काळी काळी खेकडी अशी बाहेर येतात.
हां मोठे मोठे एकदम खेकडे बाहेर येतात पाऊस पडला की.
पकडणारा पण माणूस आपल्याकडे आलाय, त्याचा मित्र वैभवचा.
हां वैभवचा मित्र आहे ते, ते पकडतायत खेकडे.
वैभव त्याच्या पिचू पिचू जातोय.
आम्हाला काय एवढं जमत नाही बुवा खेकडे बिकडे पकडे, आम्ही कधी पकडलेलंच नाही पण म्हणून त्यांना बोलवलेले खेकडे पकडायला.
आम्हाला मला पण नाही खेकडे नाही कधी पकडत.
मार्केटमध्ये पण खेकडे महाग आहेत खूप आता. पाच पाचशे रुपये, पाचशे रुपये किलो, पाचशे रुपये किलो आहेत खेकडे.
सांग किती रुपयात, किती रुपयात सांग.
म्हणून हे स्वतःहून असे पकडायचं, ज्याला पकडता येतं त्यांना आणायचं, पकडायचं.
आम्हाला पकडता येत नाही, आम्ही म्हणून उतरत नाही.
हां आम्हाला काय पकडता येत नाही म्हणून आम्ही वरूनच बघतोय, त्यांना पकडता येत म्हणून ते उतरलेत. हे तिथे गेला तो, तो तो गेला दगडाच्या खाली गेला बघतो.
काळानुसार हुशार आहे. दगडाच्या खाली गेला सांग मोठे
हां दगडाच्या खाली गेला, ह्या दगडाच्या खाली, हां त्या दगडाच्या खाली, त्या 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 का मोठ्या मोठ्या दगडाच्या खाली त्या, हां त्याच्या खाली गेला.
जाऊ दे, चल तिकडचा नाही गावणार तो.
थांब ना.
तिकडे निखिल ना.
सांगतोय. खेकडी बघा भेटले, खेकडी
हे बघा खेकडे बघा, हे बघा भेटले आम्हाला, आम्हाला भेटलेले खेकडे बघा. पाऊस नसल्यामुळे हे थोडेसेच भेटलेत,
कमी भेटले.
हम्म.
कमी भेटलेत.
इकडे पण आहे त्या साईडला.
इकडे पण आहे, इकडे आहे बघा.
हे बघा, हा एक मोठा चांगला भेटलाय सांबाराला. आणि हा चाक कोणाचा आलाय?
काय माहिती कोणाचं.
त्यांचा चाक आहे तो, फिरतात त्याच्यापासून, त्या चाकापासून फिरतात तिथं.
हे बघा हे.
टाकव त्याला. हो बघ म्हणजे हात टाक भालेकर एक बघ, हा पकडून येतोय काय?
ए मी नाही, तू पकड, तू आता आता का आता का
नाही कमी भेटली खेकडी.
निखिलची बॅटरी दणकट आहे पण.
दिसतोय का रे, दिसतोय का रे? निखिलची बॅटरी बघा, दणकट दणकट
मग येडे
निखिलची बॅटरी दणकट आहे.
बॅटरी. पैसा दिला ना म्हणजे पैसा वसूल आहे.
माझी नाही, बॅटरी
निखिल बॅटरी
पैसा वसूल आहे.
धाबा आहे आमच्याकडे, त्याच्या पाय भेटले खेकडे.
दाखव दाखव निखिलच्या बॅटरीचा फोकस दाखव, फोकस दाखव.
फुल एकदम झोपून टाकते सगळा फुल एकदम.
हा बघा. हो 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 हो.
निखिल, ही गाडीचं गाडीला लावतो.
अमेरिकन असेच बॅटरी असतात रे. चला खेकडे पकडून झालेले आहे,
चला, खेकडी भेटलेत, कमी भेटलेत खेकडी सध्या.
आता घरी जाऊ,
कमी भेटले.
जातोय आम्ही.
चला बाय.
हम्म.
बाय.
आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन
लाईक करा, लाईक करा. दाबा.
हो, दिसतोय की नाही काय माहित आम्ही.
बेल आयकॉन दिसतंय का आम्ही?
आम्ही दिसतोय काय? दिसतोय दिसतोय तेवढा त्यातल्या त्यात.
दिसतोय की नाही काय माहित, दिसतोय वाटतं.
प्रकाश पडला की आपण चाललो.
हा आता दिसला.
आता दिसला, तू पण दिसला.
हो, मी तर व्हिडिओ मध्ये दिसलो पण नाही ना. ठीक आहे, चला.
तो बघ, तो बघ भूत.
अहो भुजबळ बाती.